शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे सध्या राज्यावर गारपिटीसह पावसाचं संकट घोंघावत आहे. गेल्या दोन दिवसापासून राज्यातील अनेक भागामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. फळबागांचं मोठं नुकसान झालं आहे. ऐन हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशारानुसार हवामान खात्याने दिलेल्या इशारानुसार आज राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता, गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. या काळात वाऱ्याचा वेग ताशी चाळीस ते पंचेचाळीस किमी इतका असेल असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. दरम्यान या काळात विजांच्या कडकडासह पाऊस पडणार असल्यानं नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असं आवाहनही हवामान खात्याकडून करण्यात आलं आहे. पुढील चोवीस तासामध्ये राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यात देखील पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. मेघगर्जनेसह पाऊस झाला. या पावसामुळे चांगलाच गोंधळ उडाला. आता हवामान विभागाकडून छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, नांदेड आणि बीडमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.